मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर शिवसेनेकडून आंदोलन. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर शिवसेनेकडून आंदोलन करण्यात पालघरमधील चारोटी टोल नाक्यावर टोल वसुली न करताच वाहनं सोडण्यात येत आहेत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाची सध्या दुरावस्था असून एका बाजूला काँक्रिटीकरणाचं काम सुरू असताना या महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळते आणि या खड्ड्यांमुळे दिवसेंदिवस या महामार्गावर अपघातांची संख्या वाढत असून काँक्रिटीकरणाचं काम देखील निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं शिवसेना शिंदे गटाकडून आज या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. तर हे आंदोलन सरकारविरोधात नसून प्रशासन आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच ठेकेदाराविरोधात असल्याचं खुलासा शिवसेना शिंदे गटाचे पालघर जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी केला आहे.
बघा, मुंबई अहमदाबाद महामार्ग हा राष्ट्रीय महामार्ग आहे. या मार्गावरनं गुजरात, डहाणू, पालघर, वसई, पुढे जाऊन नायगाव ह्या इकडचे जवळपास हजारो लाखो प्रवासी रोजच्या आपल्या कामाच्या निमित्ताने प्रवास करत असतात. वाहतूकदार व्यापाराच्या माध्यमातून वाहतूक करत असतात आणि वेगवेगळ्या व्यवस्थेच्या माध्यमातून लोकांना दिलासा देण्याकरता शासनाने आणि केंद्र सरकारने हा शेकडो कोटीचा रस्ता आज बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे. परंतु आपण बघतोय गेल्या काही महिन्यांपासून हा ठेकेदार जो आहे अगदी मुजोर पद्धतीने आणि नियोजन शून्य कारभारामुळे त्याला वाटते तशा पद्धतीने पॅचेसमध्ये कॉन्क्रीटीकरणाचं काम करतोय. कुठल्याही स्वरूपाचं जर ट्रॅफिक झालीच तर काय आपण केलं पाहिजे त्याचं नियोजन नाही. आज तुम्ही बघताय की गेल्या महिनाभरापासून तर पावसामुळे त्या कॉन्क्रिटीकरणाला मोठे मोठे खड्डे पडले आहेत. म्हणजे अत्यंत निकृष्ट स्वरूपाचं कुठल्याही प्रकारचं प्युरिफिकेशन त्याचं ना हे न करता त्यांनी काम केलंय. म्हणजे मला वाटतं की साधं आपण घर करताना जे कॉन्क्रीट करतो त्याचाही दर्जा त्यांनी वापरलाय, काही शंका लोकांच्या मनामध्ये उपस्थित होतोय. कारण तासन तास ट्रॅफिक, त्यामुळे सर्वसामान्य होणारा त्रास आणि रोजच्या रोज लोकांना प्रश्न पडतो की आज आपण महामार्गाने प्रवास करायचा की नाही करायचा. म्हणजे अशी व्यवस्था जर शासनाने चांगल्या उद्दिष्टाकडे निर्माण केली असेल आणि यामुळे पालघर जिल्ह्यातल्या लाखो प्रवाशांना, सर्वसामान्य जनतेला त्रास होणार असेल तर त्याकरता शिवसैनिक एकवटलेला आहे. आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून हे लोकांना लोकाभिमुख काम करण्याचं काम त्यांचं असतं. व्यवस्थेतून माध्यमातून लोकांना दिलासा मिळावा ही भूमिका असते. परंतु आपल्या बाळासाहेबांनी शिकवलं आहे, दिघे साहेबांनी शिकवलं आहे की ज्या वेळेला एखादी गोष्ट लोकांच्या व्यवस्थेत ही लोकांकरता हानिकारक होत असेल त्यावेळेला त्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आंदोलन केलं पाहिजे, जाब विचारला पाहिजे आणि त्या लोकांना शिवसेना स्टाईलने वटणीवर आणलं पाहिजे. म्हणून या पालघर जिल्ह्यातल्या वसईपासून ते तलासरीपर्यंतच्या लोकांना दिलासा मिळावा, वाहतूकदारांना दिलासा मिळावा, याकरता हे शिवसेनेच्या आमच्या सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांचं इशारावजा आंदोलन आहे. आणि हा इशारा हा एन एच आयला आहे, हा इशारा ठेकेदाराला आहे, हा इशारा प्रशासनाला आहे, हा इशारा व्यवस्थेला आहे की हे जे महामार्ग आहे या महामार्गाच्या माध्यमातून लोकांना वाहतूक सुरळीत सुरू झाले पाहिजे, खड्डे मुक्त झाले पाहिजे. आणि या ठेकेदारावर ज्याने आतापर्यंत चाळीसच्या वर बळी घेतले, तुम्ही सांगा मला की आज या कामामुळे जर दोन महिन्यामध्ये तीन महिने चाळीस बळी जात असेल त्याची जबाबदारी कोणाची आहे? त्याच्या ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, एफ आय आर लॉन्च झाली पाहिजे आणि जोपर्यंत हा रस्ता सुरळीत होत नाही तोपर्यंत विरार आणि चारोटीचा टोल नाका बंद झाला पाहिजे हा आग्रही भूमिकेचा आजचा आमचं इशाराबाजा आंदोलन आहे. आणि या आंदोलनातून जर ह्याला धडा मिळाला नाही, शिकला नाही, तर आम्ही सांगतोय त्यांना, आज शिवसैनिक आज पेटला तो व्यवस्था कुठलीही बघत नाही. लोकांना दिलासा देणं, लोकांना न्याय देणं आणि शासन व्यवस्था लोकांकरता काम करायला भाग पाडणं हे शिवसैनिकांचं काम आहे. त्यामुळे आजचं आंदोलन इशारावजा आहे आणि मला खात्री आहे या माध्यमातून ठेकेदारांनी नेहमीच्या व्यवस्था सुरळीत करतील आणि लोकांना दिलासा देण्याचं काम त्यांनी करावं, अन्यथा शिवसैनिकांचं आंदोलन दिवसागणिक याच्या आंदोलनाची धार ही तीव्र होत जाईल हे मात्र नक्की.
Bureau report, S B N Marathi, Palghar.